नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोहगाव येथे काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस सौ प्रेरणा ताई समशेर भैया वरपुडकर यांची लोहगाव येथे सदिच्छा भेट. लोहगाव येथे काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस सो प्रेरणा समशेर भैया वरपुडकर यांची लोहगाव नगरीत नागरिकांना सदिच्छा भेट दिली व गावातील नागरिकांच्या समस्या जा जाणून घेतल्या. शेतकऱ्यांवर गावातील प्रश्नावर चर्चा करण्यात आली. गावामध्ये सतत लाईट जात असल्यामुळे तेहतीस केजी विद्युत पुरवठा देण्यात यावा व राहिलेले पानद रस्ते व अनेक कामांना सविस्तरपणे चर्चा करण्यात आली असून नक्कीच आम्ही या प्रश्नावर चर्चा करून यावर आम्ही लवकरात लवकर असे प्रयत्न करू, असे आश्वासन महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस सो प्रेरणाताई समशेर भैया वरपुडकर यांनी यावेळी सांगितले. लोहगाव येथे नुकतेच पोलीस भरतीमध्ये नियुक्त झालेले वैभव माधवराव हजारे यांच्या यावेळी सत्कार करण्यात आला. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ कुसुमताई सखारामजी देशमुख लोहगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सखारामजी देशमुख लोहगावकर, माजी सरपंच अर्जुनराव देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा उपसरपंच विनोद भैया लोहगावकर, चेअरमन जावेद भाई, युवक काँग्रेस पाथरी विधानसभा सचिव सचिन मुळे, ग्रामपंचायत सदस्य अशोकराव शिंदे दिवसे, ज्ञानोबा पवळे, रजत देशमुख, अनिल जुगते, दिनुभाई साहेब देशमुख, जमीरभाई, राजेभाऊ मुळे व अनेक कार्यकर्ते व गावातील नागरिक उपस्थित होते.